नमस्कार मित्रांनो, दुपारचा एक वाजत आहे. आज चोवीस ऑक्टोबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर या नऊ जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अरबी समुद्रामध्ये कोकण किनारपट्टीलगत आपण स्क्रीनवर बघू शकता एक हवेचा कमी दाबाचा पट्टा तसेच हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल झाला आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे तर काही भागांमध्ये पाऊस देखील बघायला मिळत आहे. काल रात्री देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळाला. आज सकाळपासूनच बऱ्याच भागांमध्ये वातावरणात बिघाड आहे, तर काही भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोर जास्त राहील तर काही भागांमध्ये जोर कमी राहण्याची शक्यता आहे. याचीच डिटेल अपडेट आपण पुढे बघणार आहोत. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. मध्यम ते जोरदार पाऊस बहुतांश ठिकाणी या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये दक्षिण कोकण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं कोल्हापूर, सांगली, कराड, विटा या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे ढगाळ वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये आहे. पंढरपूर, सोलापूर आणि आसपासच्या भागामध्ये देखील सकाळपासूनच वातावरणात बदल आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी देखील लागली आहे. दुपारनंतर देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो उत्तर कोकणामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस जोर पकडण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गोरेगाव, दिवेघर, प्रतापगड, रोहा तसेच अलिबाग, पेण इकडं मुंबईपर्यंत जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर हलका मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. आज पुणे जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगरचा आसपासचा भाग, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, इकडं पुण्यालगतचा दौंड, जामखेड, पैठण या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून नाशिकपासून तर इकडं पुण्यापर्यंत जो काही मधला भाग आहे, हा परिसर आहे, या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस होऊ शकतो. जरी पाऊस सर्वदूर नसला तरी पण भाग बदलत ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात कमी ठिकाणी जरी पाऊस बघायला मिळाला तरी पण बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील ढगाळ स्थिती राहील. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. कमी ठिकाणी पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये दक्षिण भागातील जे काही जिल्हे आहेत, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार देखील पाऊस बघायला मिळेल. तसेच नागपूर, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण असेल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. हे जे वातावरण दुपारनंतर दक्षिण भागाकडे बनणार आहे, द पुणे विभाग, कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच दक्षिण कोकण हेच वातावरण संध्याकाळपर्यंत थोडंसं उत्तरेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे अहिल्यानगर, नाशिक आसपासचा परिसर, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. ही होती आज दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.